मसाला एक्सप्रेस हॉटेलला गॅस लीक होऊन आग लागल्याचा संशय आल्यानं फायर ब्रिगेड यांना कॉल करून पाचारण केलंय. सिडकोवाल्यांनी पनवेल महानगरपालिकेचे अग्निशमन दलाला करंजाडे येथे पाठवलं असून हॉटेलच्या चिमणीला आग लागल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत पनवेल महानगरपालिका अग्निशमन दलाचे अधिकारी श्री सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधला असता कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे त्यांनी कोकण संध्याशी बोलताना स्पष्ट केलंय. हॉटेल मसाला एक्सप्रेसकडे अग्निशमन विभागाचा कोणताही परवाना नसल्याचं दिसून आलंय. करंजाडे परिसरात बहुतांश हॉटेलला अग्निशमन विभागाचा परवाना नसल्यानं करंजाडेच्या रहिवाशांना हॉटेल मालकाचा त्रास होत असल्यानं लवकरात लवकर सिडकोनं करंजाडेमध्ये जेवढे हॉटेल्स आहेत तेवढ्यांचे योग्य कागदपत्र तपासून त्यांच्यावरती वेळीच कारवाई करणं गरजेचं आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.